नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणचे आपण कापूस बाजारभाव घेऊन आलेलो आहोत. तत्पूर्वी व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी आज एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी कापूस बाजारभाव बघा, रेंटच कापूस सात हजार शंभर रुपये क्विंटलने गेलेला आहे. तसेच पुढील पावती बघा, मानवत येथे आजचे मानवत येथील सुपर क्वालिटी कापूस सर्वोच्च दर सात हजार सहाशे तीस रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा, मानवत येथे मानवत येथे आजचे सर्वोच्च दर सात हजार सहाशे साठ रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. आणि तसेच पुढील पावती बघा मित्रांनो, मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस सात हजार सहाशे पासष्ट रुपये क्विंटल असा आजचा सर्वोच्च दर मिळालेला आहे. आणि तसेच पुढील पावती बघा, मानवत येथे बघा शेतकरी मित्रांनो, मानवत येथे सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर आजच्या तारखेमध्ये मिळालेला आहे.